SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील एसबी इंटरप्रायजेस आणि इंडिगो पेंट्स यांच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवला गेला. तालुक्यातील खांडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला विनामूल्य रंगकाम करून विविध सामाजिक उपक्रम घेतले गेले. यावेळी कंपनीच्या वतीनं इंडिगो सेवा उत्सव साजरा झाला. या माध्यमातून कंपनीच्या वतीनं रंगकाम करणाऱ्या कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीनं आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं.
सौजन्यानं सुंदर असा झाला. त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या सर्वांना स्नेह भोजनाचा
तर महिला आणि मुलांसाठी विविध स्पर्धाही घेतल्या गेल्या आणि विजेत्यांना बक्षीस वितरणही केलं गेलं. या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ, इंडिगो कंपनीचे BM Gajanan Biradar, Indigo कंपनीचे SSO Satyendra Yadav, Khandgaon ग्रामपंचायतीचे सरपंच विकास गुंजाळ, शिवाजी गुंजाळ, सॅटर्डे क्लबचे अध्यक्ष अण्णासाहेब थोरात, बादशाह गुंजाळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. SB एंटरप्राइजेसचे संचालक जितेंद्र भुजबळ, सुशांत साबळे आणि सागर भुजबळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या सामाजिक उपक्रमाविषयी इंडिगो कंपनीचे गजानन बिरादार आणि SB एंटरप्राइजेसचे संचालक जितेंद्र भुजबळ यांनी माहिती दिली, तर शिवाजी गुंजाळ यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. आमदार अमोल खताळ यांनी इंडिगो कंपनी आणि जितेंद्र भुजबळ तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या या सामाजिक कार्याबाबत कौतुक केलं.
खरं म्हणजे जितूनी एका रंग कारखान्यामध्ये काम केलं, कंपनीमध्ये काम केलं, कॉन्ट्रॅक्ट घ्यायला सुरुवात केली आणि असं सगळं करता करता आज तो एका चांगल्या दुकानचा मालक झाला. आपल्या गावातील खऱ्या अर्थानं भूषण आहे ते. आणि नेहमीच या ठिकाणी गावातल्या बऱ्याचशा टाक्या गळत होत्या साहेब. ही टाकी आमची जी गावाला पिण्याच्या पाणी टाकी होती ती टाकी गळायची थांबेना. जिथून कमीत कमी 4 वेळा ग्रामसभेमध्ये प्रस्ताव मांडला की मी ती टाकी गळायची बंद करतो, परंतु कोणाचाही विश्वास त्याच्यावर बसला नाही. आणि योगायोगाने शेवटच्या क्षणी त्यांना चान्स देण्यात आला आणि त्यांनी त्या टाकीचं लिकेज थांबवलं आणि त्यांना जी साथ मिळाली ती खरं म्हणजे इंडिगो पेंट्स या कंपनीची एजन्सी त्यांना मिळाली आणि त्यांनी SB enterprises या नावानं आपलं रंगाचं शॉप सुरू केलं.
प्रत्येक कॉर्पोरेट कंपनीला जो एक CSR माध्यमातून एक उपक्रम राबवायचा असतो, तर इंडिगोमध्ये आम्ही हा एक सोशल ऍक्टिव्हिटी म्हणून हा उपक्रम राबवतो. मेन याचा उद्देश असा असतो, जे जे पण काही आमचे कार्य पेंटर भाई लोक असतात, तर त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना आमच्या कंपनीसोबत जोडून ठेवण्यासाठी त्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला जातो. आणि यामध्ये बऱ्यापैकी आम्ही पेंटर लोकांना पण चांगला बेनिफिट देतो. जसं काय त्यांना हेल्थ इन्शुरन्ससाठी जवळपास 1 लाखापर्यंत इन्शुरन्स प्रोव्हाइड करत असतो आम्ही या माध्यमातून. सामाजिक सोशल ऍक्टिव्हिटी असते जी प्रत्येक कॉर्पोरेट कंपनीला जी करायला लागते, तर ते आम्ही कलर देण्याच्या माध्यमातून करत असतो.
आम्ही इंडिगो पेंट तर्फे आज खानगाव जिल्हा परिषद शाळा खानगाव येथे आपण एक कलर देण्याचं काम केलं आहे, विनामूल्य केलं आहे. आणि जे आमचे पेंटर लोक आहे तर त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि त्यांचा काहीतरी सन्मान करावा त्याच्यानुसार आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर पेंटर लोकांच्या फॅमिलीसाठी आपण एक इव्हेंट त्यांना काही प्रोत्साहन मिळावा त्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. काही छोटे महिलांसाठी, छोट्या मुलांसाठी आपण काही कार्यक्रम घेतलेले आहे. आणि इंडिगो या कार्यक्रमामध्ये एक मेडिकवर हॉस्पिटलकडून एक आरोग्य कॅम्प आयोजित केला होता. आधार ब्लड बँककडून आपण एक रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं आणि त्याच्या साहेबांचे, इंडिगो पेंट्सचे साहेबांचे भरपूर आपल्याला योगदान लाभले आहे. गजानन बिरादार सर आणि सत्येंद्र यादव सर आणि पूर्ण इंडिगो टीम यांनी भरपूर सपोर्ट केला आहे. तर या सर्वांचा सगळ्यांचं अभिनंदन.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे रंगकामासाठी ज्या आपल्या एसबी एंटरप्राइजेसच्या वतीने सहकार्य करण्यात आलं आणि ज्या कंपनीच्या माध्यमातून इंडिगो पेंट चे BM Shri Gajanan Biradar, Shri Satyendra Yadav, उपस्थित असलेले आपले सरपंच ॲडव्होकेट गुंजाळ साहेब, शिवाजीराव, दीपक, सगळेच माझ्याबरोबर आले दादा भाऊ गुंजाळ आणि एक उपक्रमाने सांगायला आनंद होईल मला का ज्यावेळेस त्याचा अकोला रोडला दुकानाची सुरुवात म्हणजे त्यावेळेस तर मी एक सामान्य कार्यकर्ताच होतो, आजही कार्यकर्ताच आहे, परंतु त्यावेळेस त्याला सुद्धा त्या विश्वासाने या तालुक्यामध्ये कुठलंही उद्घाटन करायचं म्हणलं तर ठराविक लोक शिवाय उद्घाटन होत नव्हते, परंतु त्यावेळेस सुद्धा जिथून माझ्यावर विश्वास टाकून मला त्या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि त्याच्या दुकानाचं उद्घाटन प्रसंगी आम्ही उपस्थित राहिलो होतो. त्याच वेळेस त्याला तुझ्या अथक याच्यातून, प्रयत्नातून, परिश्रमातून पुढं आलाय, स्वतः कलर काम करून पुढं स्वतः आज एक दुकानाचा मालक झाला आणि या माध्यमातून जी आपली सेवाभावी वृत्ती असती त्याचं उदाहरण म्हणजे त्यांनी आज आपल्या कंपनीच्या माध्यमातून या शाळेला रंगरंगोटी करून देतोय. या कार्यक्रमासाठी मेडिकवरचा सुद्धा एक आरोग्य कॅम्प घेतलाय, त्याबद्दल सुद्धा मी त्याचं व त्याच्या सगळ्या कंपनीच्या टीमचं खूप अभिनंदन करेल, त्यांना शुभेच्छा देईल. का अतिशय चांगला उपक्रम आपण या माध्यमातून सुरू ठेवला आहे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आता आमच्या लहान बालगोपालांना सुद्धा ज्या पद्धतीने प्रश्नोत्तर करून त्यांना चालना देण्याचा प्रयत्न आलाय त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करेल. आता.
या कार्यक्रमासाठी दीपक गुंजाळ, सुनील रुपवते, सुनील गुंजाळ, विलास गुंजाळ, रघुनाथ गुंजाळ, इंजिनियर सागर गुंजाळ, प्रमोद लष्करे, अक्षय भालेराव, विठ्ठल खरे, रोहिदास गुंजाळ, गोरख गुंजाळ, विकास अरगडे आदींसह कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या.
विद्यार्थी असतील, महिला असतील, यांच्यासाठी विविध संगीत खुर्ची असेल, विविध कार्यक्रम असतील, तो कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी झालेला आहे.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
त्याचे बक्षीस सुद्धा आपण या ठिकाणी काढलेलं आहे. त्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुद्धा.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.